नवरात्र सुरू होत आहे. नवरात्रीमध्ये आपण देवीची वेगवेगळ्या प्रकारे सेवा करतो, पूजा करतो, मंत्र स्तोत्र यांचे आपण पठण करतो. आता यामध्ये सर्वात महत्त्वाची आई भगवतीची जी सेवा आहे, उच्च कोटीची सेवा, ती म्हणजे Durga saptashati path. दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने काय होते, आपल्या जीवनामध्ये कोणते बदल होतात, काय फायदे होतात, त्यानंतर दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करायचे, केव्हा करायचे, याचे नियम आणि अटी काय आहेत, हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जरी आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येत राहतील. आता Durga saptashati path कोणी करायचा? Durga saptashati path हा स्त्री, पुरुष, मुले, मुली कोणीही करू शकतं. त्यामध्ये स्त्री विधवा असेल, सवाशीण असेल, भेदभाव नाही. पुरुष मंडळीसुद्धा कामावरून आल्यानंतर संध्याकाळी घरामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतात. दुर्गा saptshati पाठाचे नियम जर आपण पाळले ना तर आपल्याला त्याचे अनंत पटीने फळ मिळते. दुर्गा सप्तशतीच्या पठणाने शारीरिक, मानसिक, आत्मिक शुद्धता मिळते. संकटकाळी आई दुर्गेच्या आशीर्वादाने आपल्याला मार्गदर्शन मिळते. विविध संकटांचा नाश होतो, पाप नष्ट होते आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. जीवनातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आई भगवतीचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. रोग दूर होतात, शत्रूंचे भय राहत नाही, शत्रू दूर होतात. कुटुंबातले कलह, वादविवाद हे सर्व दूर होते. प्रेम, आपुलकी वाढते. त्यानंतर एकमेकांमधला विश्वास वाढतो. तसंच आपल्याला संकट काळामध्ये आपला आत्मविश्वास वाढतो आणि आई भगवती आपली संकट काळामध्ये प्रत्येक ठिकाणी रक्षा करते. सुख समृद्धी वाढते, जीवनामध्ये आर्थिक प्रगती होते. आता दुर्गा saptashati पाठाचं पारायण कसं करायचं ते आपण बघू. जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीच्या या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये 9 पाठ करायचे आहे तर तुम्हाला दररोज एक पाठ करावा लागेल. त्यामध्ये जर समजा तुमचा एखादा दिवस टळला तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी सुद्धा पाठ करू शकतात. म्हणजे तुम्ही आपल्या पद्धतीने हे पाठ करू शकता. जर तुम्हाला 5 पाठ करायचे आहे तर तुम्ही 5 दिवस करू शकतात, 7 करायचे आहे 7 दिवस करू शकतात. आपल्याला घटस्थापनेपासून दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे असतात. पण काही वेळेला काय होतं की आपल्याला घटस्थापना, त्यानंतर म्हणजे त्या दिवशी घट बसवायचा, इतर कामे असतात, देवीची आरती, पूजा, सर्व काही साहित्यांची जमवाजमव करायची, सर्व काही म्हणजे त्या दिवशी आपली खूप घाई गर्दी असते. मग त्या दिवशी आपला दुर्गा सप्तशतीचा पाठ होत नाही. त्यामुळे जर शक्य असेल त्या दिवशी संध्याकाळी तुम्ही पाठ केला तरी चालेल किंवा दुसऱ्या दिवसापासून पाठाचा संकल्प करून पाठ करायचा. मग आता नवरात्रीमध्ये जे आपल्याला पाठ करायचे आहे तर किती करणार, हे पाठ कशासाठी करणार, हे आपण संकल्पयुक्त केले तर आपल्याला त्याचं अनंतपटीने फळ मिळतं.
पाठ करताना आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प असा करायचा की आपण उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं, त्या हाताखाली आपल्याला एक डिश ठेवायची आहे किंवा ताम्हण ठेवायचं आहे जमिनीवर. हातात आपण पाणी घेतलं की आपल्याला त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षत घ्यायच्या, फूल घ्यायचं आणि आपल्याला आपलं नाव, कुळ, गोत्र यांचा उच्चार करायचा. त्यानंतर आपण पाठ कशासाठी करणार आहोत, म्हणजे आपली कोणती मनोकामना आहे, कोणती इच्छा आहे ती पूर्ण झाली पाहिजे आणि त्यासाठी आपण किती पाठ करणार आहोत, किती पाठ करणार हे सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्याला या नवरात्रीमध्ये एकच पाठ करायचा आहे की 5 करायचे आहे की 7, 9, तर ते सुद्धा आपल्याला या संकल्पामध्ये बोलायचं आहे. आणि त्यानंतर तो संकल्प झाल्यानंतर आपल्याला हातातलं पाणी जे आहे तर खाली त्या ताम्हणामध्ये म्हणजे डिशमध्ये त्या सोडून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाठाला सुरुवात करायची आहे. जर समजा आपल्याला घटस्थापनेच्या दिवशी पाठ करायचा आहे पण आपण एक वेळ ठरवलेली असते, मग आपल्याला आजपासून जे पाठ करायचे आहे तर ते दररोज याच वेळेला करायचे. मग घटस्थापनेच्या दिवशी आपल्या मागे खूप घाई असते, मग आपण तोच पाठ जर समजा घट बसवण्याच्या आधीसुद्धा केला तरी चालतो, फक्त संकल्प करणं तेवढं महत्त्वाचं आहे. तसंच तुमच्या घरामध्ये घट बसवला जात नाही, अखंड दीप लावला जात नाही तरीसुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतात. आता तुम्हाला जर तुम्ही काही इच्छा केलेली आहे आणि ती तुम्हाला पूर्ण करायची, मग त्यासाठी किती पाठ करायचे हा तुम्ही संकल्प केलेला आहे तर तेवढे पाठ तेवढ्या दिवसांमध्ये तुम्ही करायचे. जर समजा असं काही झालं की तुम्हाला पाठ करू नाही शकले तुम्ही, तर तुम्ही नवरात्रीच्या नंतरसुद्धा ते उरलेले पाठ तुम्ही करू शकता. म्हणजे मासिक धर्म असो किंवा सूतक असो किंवा अशी काही अडचण आली की ज्या दिवशी 1-2 दिवस तुमच्याकडून पाठ होणार नाहीये तर तुम्ही ते उरलेले पाठ तुम्ही नंतरसुद्धा नवरात्रीच्या नंतरसुद्धा तुम्ही करू शकतात. संकल्प करताना आपली आपण जेव्हा इच्छा सांगतो ना की नोकरी किंवा मग आर्थिक प्रगती, विवाह जे काही आपण सांगतो, तर ते सांगताना आपल्याला हेही सांगायचं आहे की निर्विघ्नपणे माझे हे पाठ पूर्ण होऊ दे, ही अशी आपल्याला प्रार्थना पण करायची आहे. ज्यांच्याकडे दुर्गा सप्तशतीचा मोठा ग्रंथ असेल त्यांनी तो वाचला तरी चालेल, किंवा मग दिंडोरी प्रणित Durga saptashati ग्रंथ जो आहे तर तो Marathi भाषेमध्ये, प्राकृत भाषेमध्ये म्हणजे सोप्या भाषेमध्ये तो आहे, तर तो वाचला तर चांगलेच. आता पाठ कसा वाचायचा, तर पाठाच्या सुरुवातीला स्वामीस्तवन दिलेले, त्यानंतर कवच, अर्गला आणि किलक हे 3 स्तोत्र आहेत तर ते म्हणायचे. त्यानंतर रात्रीसुक्त आणि मग दुर्गा सप्तशतीचे 1 ते 13 अध्याय यांचे वाचन करायचे. त्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि क्षमापराधम स्तोत्र हे क्रमाने वाचन करायचं. असाच क्रम दररोज ठेवायचा आहे.
जेव्हा आपण या क्रमाने वाचन करतो तेव्हा आपला एक पाठ पूर्ण होतो. मग तुम्ही जितके पाठ करणार असाल तितके, म्हणजे तुम्ही दिवसातून एकाच दिवशी पूर्ण एक पाठ करणार असाल, इतर दिवस शक्य नाही, मग कोणत्याही एक दिवशी तुम्ही पाठ करणार असाल तरीही अशाच क्रमाने पठण करायचे. तसंच दररोज जरी पाठ करणार असाल तरीसुद्धा अशाच क्रमाने करायचे, तेव्हाच दुर्गा सप्तशतीचा एक पाठ पूर्ण होतो. जर संपूर्ण नवरात्रामध्ये एकच पाठ, म्हणजे जर तुम्हाला दररोज 2 अध्याय वाचन करायचे आहे तर त्यासाठी सुद्धा नियम आहे आणि क्रम आहे. तुम्हाला पहिल्या दिवशी कवच, अर्गला आणि किलक हे स्तोत्र वाचायचे आहेत. नंतर रात्री सुक्तम, त्यानंतर दुर्गा सप्तशतीचा पहिला अध्याय आणि दुसरा अध्याय. नंतर दुसऱ्या माळेला काय करायचं, कवच स्तोत्र, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र हे वाचन झाल्यानंतर रात्री सुक्तम आणि त्यानंतर मग पुन्हा तिसरा आणि चौथा अध्याय असं वाचन करायचं आहे. त्यानंतर त्याच्या पुढच्या दिवशी हे चारही स्तोत्र म्हणायचे, म्हणजे कवच, अर्गला, किलक स्तोत्र, रात्री सुक्त आणि मग पाचवा आणि सहावा अध्याय वाचायचा. असं दररोज, म्हणजे ज्यावेळेला तुम्हाला पुढचे सातवा आणि आठवा अध्याय वाचायचा आहे किंवा नववा आणि दहावा अध्याय वाचायचा आहे, 11वा 12वा वाचायचा आहे, त्याच्या आधी तुम्हाला कवच, अर्गला आणि किलक हे 3 स्तोत्र आणि रात्री सुक्तम हे तुम्हाला वाचायचं आहे. आता हे सर्व झाल्यानंतर जेव्हा तुमचा शेवटचा 13वा अध्याय उरतो तर तेव्हा सुद्धा काय करायचं, कवच, अर्गला, किलक हे तीनही स्तोत्र वाचायचे आणि त्यानंतर रात्री सुक्त, मग 13वा अध्याय वाचायचा आणि नंतर देवी सुक्तम, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि देव्यापराध क्षमापण स्तोत्र हे स्तोत्र वाचायचे. म्हणजे हा पूर्ण तुमच्या 9 दिवसांमधला एक पाठ आहे, हा एक पाठ पूर्ण होतो असा याचा नियम आहे. आता त्यानंतर तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्र आणि एक माळ नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. नवार्ण मंत्र तुम्ही दररोज म्हटला तर खूपच चांगला आहे. आता ज्यांना दररोज पठण करायचं आहे त्यांनी सुद्धा दररोज एक वेळ सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणायचं आहे आणि नवार्ण मंत्र म्हणायचं आहे, म्हणजे नवार्ण मंत्राची एक माळ करायची आहे. तसंच आपल्याला फलसिद्धीसाठी एक पाठ करायचा असतो, उपद्रव शांतीसाठी 3 पाठ करायचे असतात, भयमुक्तीसाठी 7 पाठ करायचे असतात, यज्ञफलप्राप्तीसाठी 9 पाठ, त्याचप्रमाणे राज्यप्राप्तीसाठी 11 पाठ, कार्यसिद्धीसाठी 12 पाठ, सुखसंपत्तीसाठी 15 पाठ, बंधमुक्तीसाठी 25 पाठ, प्रिय व्यक्तीसाठी 18 पाठ करायचे, अनिष्ट ग्रह निवारण करण्यासाठी 20 पाठ, शत्रू, राजा, रोग, भय हे जर घालवायचं असेल तर 17 पाठ करायचे, धनप्राप्तीसाठी 16 पाठ करायचे आणि आपल्याला आपल्या घरात वाटतं की नवचंडी झाली पाहिजे यासाठी 14 पाठ करायचे. Durga saptashati हा मार्कंडेय ऋषींनी लिहिलेला ग्रंथ आहे. यामध्ये देवीचे महात्म्य, देवीचे वेगवेगळ्या रूपांचे वर्णन केलेले आहे.
देवीचे विविध शक्तिशाली मंत्र यामध्ये आहेत. देवीने राक्षसांचा वध कसा केला त्याचे वर्णन यामध्ये आहे. म्हणजे आसुरी उपद्रवांवर देवी शक्तीचा कसा विजय झाला हे सर्व यामध्ये दिलेलं आहे. मग नवरात्रीमध्ये आपण जर हे पाठ केले तर त्याचं अनंतपटीने आपल्याला फळ मिळतं. या नवरात्रीमध्ये देवीचं जे शक्तितत्व असतं तर ते पृथ्वीवर मोठ्या प्रमाणात जागृत असतं. त्यामुळे दुर्गा सप्तशतीचे पठण करणे ही म्हणजे खूप उच्च कोटीची सेवा आहे. आणि त्यात जर आपण दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ केले तर आपल्याला नवचंडी केल्याचं फळ मिळतं. कारण नवचंडी करणं म्हणजे 3 दिवस आपल्याला सलग पूजा करायची असते आणि सामान्य माणसाला त्याचा खर्चसुद्धा परवडणारा नसतो. पण जर तुम्ही नवरात्रीमध्ये किंवा इतर दिवशीसुद्धा तुम्ही जर 14 पाठ केले तर याचं फळ तुम्हाला मिळतं, ते म्हणजे नवचंडीच्या स्वरूपात. आता काय होतं, नवरात्रीमध्ये आपल्याकडून देवीची ओटी पण भरली जाते, त्यानंतर कन्याभोजन कन्यापूजन केलं जातं, तसंच आपल्या घरी हवनसुद्धा होतं. म्हणजेच काय तर नवचंडी केल्याचं आपल्याला फळ मिळतं. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी भगवती सूक्ष्म रूपाने आपल्या घरामध्ये वास करते आणि ती सर्व बघत असते, त्यामुळे ती आपल्याला आशीर्वाद देऊन जाते. आता या दुर्गा सप्तशती पाठाचे नियम काय, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा ग्रंथ हातात घेऊन वाचायचा नाही. एका पाटावर एक कोरा कपडा अंथरायचा, त्यावर हा ग्रंथ ठेवायचा. वाचनाच्या आधी त्याची पूजा करायची, धूपदीप लावायचा आणि वाचन झाल्यानंतर ग्रंथ हलवायचा नाही. ग्रंथ हा कपड्याने झाकून ठेवायचा. जर समजा तुमच्या घरामध्ये जागा नाहीये, तुम्ही त्या ठिकाणी ग्रंथ दिवसभर ठेवू शकत नाही, तर तुम्ही हलवला तर चालेल, पण ज्या ठिकाणी तुम्ही वाचायला बसले होते त्याच ठिकाणी दुसऱ्या वेळेला बसायचं आहे. म्हणजे काय, तर आपल्याला जागासुद्धा ठरवून घ्यायची आहे. शक्यतो देवासमोरच म्हणजे देवीच्या घटासमोर तुम्ही बसून पाठ करू शकता. जर तुमच्या घरी घट बसवत नाहीये तर तुमचं घरामध्ये देवघर असतं, त्या ठिकाणी तुम्ही बसून पाठ करू शकतात. पाठ करताना महिलांनी साडी नेसायची, कपाळी कुंकू लावायचा, हातामध्ये हिरव्या किंवा लाल बांगड्या घालायच्या, म्हणजे सर्व शृंगार करायचा. पाठाच्या वेळेला डोक्यावर पदर असला पाहिजे. जर तुम्हाला साडी शक्यच नाही तर पंजाबी ड्रेस घालून तुम्ही डोक्यावर ओढणी घ्यायची आणि मग पाठाला बसायचं. पण कपडे हे स्वच्छ धुतलेले पाहिजे. पुरुषांनी सुद्धा संध्याकाळी कामावरून घरी आल्यावर तुम्हाला पाठ करायचा असेल तर स्नान करून स्वच्छ कपडे घालून पाठ करायचा. कोणीही पाठ करताना काळे वस्त्र घालायचे नाही, चामड्याच्या वस्तू वापरायच्या नाही. या 9 दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं, मासिक धर्माचं पालन करायचं, परान्न वर्ज्य करायचं, म्हणजे दुसऱ्याच्या घरचं अन्न खायचं नाही. शक्यतो पाठाची एकच वेळ ठरवून घ्यायची आणि त्याच वेळेला दररोज पाठ करायचा. मग सकाळ असो किंवा संध्याकाळ असो किंवा दुपारची वेळ असो, तुम्ही एकाच वेळेला पाठ केला तर चांगलंच आहे. त्यानंतर शब्दांचे जे उच्चार आहे तर ते स्पष्ट ठेवायचे, घाई करायची नाही. त्यानंतर घरात वादविवाद भांडण हे होऊ द्यायचे नाही.
पाठ हा एकाच बैठकीमध्ये करायचा. पाठ वाचन करताना सारखं सारखं उठायचं नाही. ग्रंथ वाचन हे जोरजोरात करायचं नाही आणि एकदम हळू पण करायचं नाही. कमीत कमी आपल्याला ऐकू येईल अशा आवाजामध्ये आपल्याला पाठ वाचायचा आहे. आणि ज्यांना वाचता येत नाही त्यांनी यूट्यूबला लावून ऐकायचं. पण आपण एका बाजूला यूट्यूबला आपण चालू करून दिलं आणि आपण इकडे तिकडे घरामध्ये फिरतोय, खातोय, तर हे चालणार नाही. जर तुम्हाला संकल्प करायचा आहे की मी एवढे पाठ करणार आहे, जर वाचता येत नाही आहे तर तुम्ही तो पाठ होईपर्यंत एकाच जागेवर बसायचे, कारण ह्या पाठाला कमीत कमी 1.5 तास लागतो. जर तुम्हाला सवय नसेल तर आणखी 15-20 मिनटं तुम्हाला जास्त लागतील, पण हा पाठ तुमचा पूर्ण होईल. तो म्हणजे तुमचा 1.5 तासामध्ये हा पाठ पूर्ण होईल. तर 1.5 तास तुम्हाला हालायचं नाही आहे. हां, पाठ करायच्या आधी जेवण केलं चालेल, पण पोटभर पण खायचं नाही. काय होतं, सुस्ती चढते, आळस येतो, त्यामुळे आपलं पाठाकडे दुर्लक्ष होतं. म्हणजे पाठ करताना उपवास धरले पाहिजे का? नाही, उपवास नाही धरले तरी चालेल. तुम्ही जेवण करूनही पाठ करू शकतात, पण पाठाचे जे काही नियम दिलेले आहे तर ते पाळले तर तुम्हाला पाठाचं अनंतपटीने फळ मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.